ग्रँट रोड वेस्टर्न रेल्वे स्टेशनजवळील G+4 इमारतीचा वरचा भाग कोसळला. इमारतीखाली काही जण अडकले असल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. त्यांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी आणि अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य सुरू केले आहे. दलित शहा बिल्डिंगचे नाव. या ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही इमारत धोकादायक इमारत असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
दरवाजा अंदर खुलेगा ना? उधर अभी थोड़ा मट्टी आएगा ना ऊपर का और मट्टी.
Bureau report, Grant Road, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.